शाहू महाविद्यालय लातूर आणि महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ या दोन्ही संस्थांमार्फत युवकांचं हे मराठवाड्यातलं एवढं भव्य साहित्य संमेलन आज या ठिकाणी साजरं होत आहे, त्याबद्दल मी सर्व संबंधितांचे कौतुक करतो, आभार मानतो आणि अभिनंदनही करतो. या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार विक्रमजी काळे, ज्यांनी शब्दांची फटमार आता उत्तमच केली, त्याबरोबर माजी खासदार गोपाळराव पाटील आणि PR Deshmukh. तशी जुळते, कळवावी तशी कळते, घोळवावी तशी घोळते, असं सुंदर वर्णन दादोबा नावाच्या तमासगिरांनी केलेलं आहे. आणि मराठी भाषा मऊ मेणाहून आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेदू ऐसे. मराठीतले शब्द एवढे नाजूक आहेत, एवढं. अरे आमच्या आचार्य अत्र्यांच्या दरबारामध्ये, त्यांच्या नवयुगच्या कचेरीमध्ये दत्तू बांदेकर या नावाचे एक विनोदी लेखक होते, ज्यांना विनोदाचं शायर म्हणतात. समाधीवर आपण अक्षरं लिहून द्यायची. एखादा मोठा नेता मरण पावला, समाधीवर काय लिहायचं? अभिनेता, एखादा मोठा गायक, असे सगळ्या मोठ्या लोकांच्यावर प्रवर्गावर त्यांनी सुरू केलं. गावातल्या ST स्टँडवर बातमी कळली आणि तिथे दोन चार तळीराम पीत बसलेले, ते म्हणाले, राव आपल्यातलं पण एखादं खपलं तर लागले आपल्याला, आपण मास्तरांकडे जाऊन दारुड्याच्या समाधीसाठी चार अक्षरं लिहून आणूया. ते आले तिडबिडत, ते मास्तर बसलेले लिहित. आता ते जे भेलकांडत होते, तालात होते, त्यावर विचारलं काय, म्हणाले आमच्यातल्या एका दारुड्याच्या गुरुसाठी चार अक्षरं लिहा की. मास्तरांनी त्यांच्याकडे बघितलं आणि खरखर खरखर एक दीड ओळ लिहून दिली आणि त्यांच्या हातामध्ये दिली. काय लिहिला होता दारुड्याच्या समाधीसाठी मजकूर? असं लिहिलं होतं, जीवनभर दिनी प्रतिदिनी क्षणोक्षणी ज्याची चढतच गेली होती त्याची इथे आता कायमची उतरली आहे. मला वाटतं हे सुंदर शब्द जे आहेत, ह्या सुंदर शब्दाची जी पेरण आहे ती मराठीमध्ये एवढ्या अचूकपणे करता येते आणि म्हणून मराठी भाषा अभिजात भाषा का आहे हे कळतं. आचार्य अत्र्यांचाच विडंबन काव्य आहे झेंडूची फुले म्हणून, त्याच्यामध्ये नवीन जोडपं. आता नवीन जोडपं अनुयुगातलं असो किंवा त्रेतायुगातलं असो, नवीन जोडपं म्हणजे गंमत आली. आणि नवीन जोडपं हे ट्रेननं मुंबईला चाललेलं होतं आणि बोगदा आला. म्हणजे एखादा शब्द इकडला तिकडं झाला तरी घोटाळा किती होतो बघा बरं. आचार्यांनी लिहिलेलं आहे, नवीन जोडपे जाई मुंबईला, नवीन जोडपे जाई मुंबईला, बोगदा तो आला, घाबरली बाला. बाला म्हणजे कन्या. नवीन जोडपे जाई मुंबईला, बोगदा तो आला, घाबरली बाला, आणि घाबरूनच मिठी मारी शेजाऱ्याला. थोडा शब्द इकडं तिकडं सटकला की त्यातून कुठल्या कुठे अर्थ जातो. तर ही अशी आमची सुंदर मराठी आहे आणि या सुंदर मराठीचा मला पहिल्यापासून लळा लागलेला आहे. आज तुमच्यामध्ये अनेक नवकवी असतील, नवकवी नवलेखक असतील, कन्यका असतील, मुलं असतील. तुम्हाला प्रत्येकाला वाटतं की लेखक होण्यासाठी काहीतरी मोठी बॅकग्राऊंड किंवा पार्श्वभूमी असावी लागते. माझी पार्श्वभूमी काय आहे मी तुम्हाला सांगतो. आज सुद्धा आमच्या गावची लोकसंख्या खूप वाढून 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 माझ्या गावची आजची लोकसंख्या 1600 आहे. त्या छोट्या गावातून मी आलेलो. मारुतीच्या मंदिरात मी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकलो, पण निसर्गानं मला शिकवलं, आजूबाजूच्या निसर्गानं शिकवलं. माझ्या गावाच्या पाठीमागे सह्याद्री पर्वत, त्या सह्याद्री पर्वतावरून एका बाजूला पन्हाळगड दिसतो आणि दुसऱ्या बाजूला विशाळगड दिसतो. घरातली गाई आंबी नावाची प्रकाशित झाली, ती बाजारात आहे, तुम्ही जरूर वाचा. एका ग्रामीण स्त्रीचं भावविश्व हा त्या कादंबरीचा विषय होता. मी काही लोकांच्या बरोबर लग्नाच्या ठरवण्यासाठी मी गेलो. लग्न ठरलं, मुलगी आपली खाली पायाच्या अंगठ्याकडे बघत चहा वगैरे घेऊन गेली. मुलगी पसंत दिल्लीला गेलेली होती. हे आपण पाहिलं पाहिजे. जेव्हा मी याचा अभ्यास करत होतो, एक प्रेरणा घ्या. मला असं वाटतं की तुम्ही नाराज होऊ नका. मी ज्या वेळेला नवीन लेखक होतो आणि असा विभागीय साहित्य संमेलनात जायचो, माझं नाव कुठं भाषणासाठी कथेसाठी लिहिलेलं असायचं आणि ऐन वेळेला उशीर झाला की आमचं नाव कट व्हायचं. असाच मी आमच्या वाड्यामध्ये आलेलो होतो. आमच्या वडिलांनी माझ्याकडे बघितलं, मला संधी मिळालेली नाही हे त्यांच्या लक्षात आलं असावं. आणि वडील मला म्हणाले की अरे बाळ, म्हणजे मी पराभूत होऊन आलेलो आहे, मला संधी मिळालेली नाही हे त्यांच्या लक्षात आलं. वडील मला म्हणाले, चिरंजीव तुम्हाला पट्टीचा शिकारी व्हायचा आहे हे आम्हाला मान्य, पण तुम्हाला जर शिकारी व्हायचं असेल पट्टीचा, तर हातामध्ये गलोर किंवा लगोर घेऊन तुम्ही गावातल्या कुंपणावरच्या चिमण्या टिपायचा धंदा बंद करा. शिकारी व्हायचं असेल, हिंमत असेल तर एखाद्या जिवंत वाघाच्या टांगेमध्ये घुसा आणि वाघ मारायचा प्रयत्न करा.
जर तुम्ही वाघ मारण्यामध्ये यशस्वी झाला तर तुमचा डंका चौमुलकी वाजेलच. 70 पुरस्काराची मला देण मिळाली आणि मी तुम्हाला सांगतो की माझी तशी त्या अर्थी मोठी महत्वाची पहिली कादंबरी मराठीतल्या लोकांनी तेवढी उचलली की त्या कादंबरीच्या स्वामित्व मूल्यातून म्हणजे रॉयल्टीमधून कोल्हापूरला मी एक बंगला बांधला आणि त्या बंगल्याचं नाव सुद्धा पानिपत असं दिलं. ही कादंबरी लिहिताना मी एवढा तल्लीन होत होतो की मला तहान भूक सगळं विसरून जात होतो. रात्री बेरात्री उशिरा मी उठायचो. अहमद शाह अब्दाली काय म्हणाला असेल, भाऊसाहेब काय म्हणाला असेल, म्हणाले असतील, आणि 12 वाजेपर्यंत असं स्वतः संवाद बोलायचो आणि पहाटे पुन्हा उठून लिहायला बसायचो. लग्न होऊन नुसतं 1 वर्ष झालेलं होतं आणि हे माझा हे वेळ जागरण हे पाहिल्यावर अचानक मध्ये माझ्या छातीमध्ये दुखायला लागलं आणि पुण्याला प्रॉब्लेम आहे, पुण्याला एका हॉस्पिटल मध्ये मला ससूनमध्ये ऍडमिट केलं आणि माझी ती अवस्था पाहून माझी पत्नी चंद्रसेना मराठा स्त्रीच्या तेजानच असं डोईवर पदर घेऊन तिरक्या नजरेने बघत मला म्हणाली, यमुनेच्या काठी दत्ताजी शिंदे मरण पावलेले होते, धारातीर्थी पडलेले होते आणि त्यांच्या अंगात 100-150 जखमा होत्या, ते पक्षासारखे चडपडत होते. त्यावेळेला कुतुब शाह आला आणि त्यांनी विचारला की क्यों पाटील लढोगे? त्यावेळेला दत्ताजी शिंदे म्हणाला, हा हा क्यों नहीं, बचेंगे तो और भी लढेंगे, बार बार लढेंगे. हा जो मराठी बाणा आहे हा मराठी बाणा आपण विसरता उपयोगाचा नाही. आणि मी अभिमानाने सांगतो, मराठ्यांच्या त्या फौजेमध्ये पश्चिम महाराष्ट्रापेक्षा मराठवाड्यातले लोक जास्त होते आणि त्यांच्या कागदोपत्री सुद्धा नोंदी आहेत. आता काय होतं की आपल्याला ज्या वेळेला यश मिळतं, मला जवळजवळ त्या काळात 40 पुरस्कार मिळाले. सगळ्या संशोधकांनी, इतिहासकारांनी माझं कौतुक केलं, फार चांगलं, फार चांगलं. आणि मग न कळत माणसाच्या मनामध्ये कुठंतरी एखादा गर्वाचा फुगा तयार होतो, तसा माझ्याही मनामध्ये गर्वाचा फुगा झाला आणि तो हळूहळू असा वर चढत गेला. आणि एक दिवस तो एवढा मोठा झाला की सातारा शहरातील इयत्ता 5वीत शिकणाऱ्या एका चिमुकलीनं त्याला हळूच अशी टाचणी लावली आणि माझा फुगा फोडून टाकला. मी काय लिहिलं होतं कादंबरीमध्ये की पानिपतावर भाऊसाहेब यांची स्त्री म्हणजे पार्वतीबाई ज्या वेळेला प्रवेश करत असं असेल तर तुमची पार्वतीबाई भाऊसाहेबांच्या केसातून लाडा लाडानं कशी काय बोटे फिरवत होती.
झाली का पंचायत? मी माझ्यातल्या लेखकाची मदत घेतली आणि तिला सांगितलं, बाई ग, माझं लेखनही बरोबर आहे आणि तुझी शंकाही बरोबर आहे. त्या काळामध्ये डुईचा तुळतुळीत गोटा असायचा ही गोष्ट खरी, पण तेव्हा एक शेंडी असायची आणि ती शेंडी आताच्या सारखी नारळाच्या शेंडीसारखी एवढी एवढीशी नसायची, तर तिचा घेर चांगला वितभर असायचा. त्यामुळे डोईच्या केसातून नसेल ना का, शेंडीच्या केसातून बोटं ठेवायला काय हरकत आहे, असं म्हणून मी माझी सुटका करून घेतली होती. पण या दृष्टांताचा मतलब काय आहे, तो एकच आहे की मराठी वाचक एवढे जागृत आहेत की केसा एवढी सुद्धा चूक त्यांच्या नजरेतून सुटू शकत नाही आणि म्हणून लेखकांनी जागृत राहायला पाहिजे. झाडाझडतीसारखी कादंबरी मी लिहिली. त्या कादंबरीला अकादमी मिळाल्यावर याच महाविद्यालयात मला एवढ्या लांबून मुंबईवरून बोलून सत्कार झाला होता. जे न देखे रवी ते देखे कवी असं म्हटलं जातं, पण माझा असा अनुभव आहे, जे न देखे कवी रवी ते देखे कवी, आणि जे न देखे कवी ते देखे अनुभवी. तुम्हाला अनुभव आला पाहिजे, लोकांच्या तुम्ही वावरला पाहिजे. मी धरणग्रस्तांच्या मध्ये इतका वावरलेलो होतो, सगळे प्रसंग झाडाझडतीमधले सगळे खरे आहेत आणि एकच कल्पित प्रसंग मी लिहिला की पाऊस पडतो आहे आणि धरणग्रस्तांची पत्नी तिथे बाळंत झालेली आहे, तिला बाजलं नाही, झोपायला जागा नाही, झोपडीत पाणी येतं, पाणी वाढतं, हा बिचारा झोपडीच्या बाहेर जातो, बाजूला गवताचा ढीग असतो, त्यातल्या गवताच्या गंजीतल्या पेंड्या आणतो आणि बिछाना तयार करतो, पुन्हा पाणी वाढतं, पुन्हा बिछाना वाढवतो आणि पावसात तिचं बाळंतपण होतं. हे मी लिहून गेलो. नंतर बीड मधल्या एका धरणग्रस्ताचं मला पत्र आलं की पाटील साहेब, तुम्ही मराठवाड्यात आणि बीडकडे कधी नोकरी केलेली नाही, कधी आलेला नाही, असं असताना माझी बायको पावसात नेमकी बाळंत कशी झाली हे तुम्हाला कुणी सांगितलं? मला वाटतं की लेखकाच्या लेखनामध्ये जर सच्चाईगिरी असेल तर तुम्ही उत्तम लिहू शकता. आता अनेक नवे लेखक विचारतात की किती वेळा ड्राफ्ट लिहावा, किती वेळा कादंबरी लिहावी, किती वेळा कविता दुरुस्त करावी. तुम्ही एखादा शिल्पकार ज्या वेळेला असतो आणि तो मूर्ती घडवतो, त्यासाठी छिन्नी चालवतो, ती छिन्नी चालवताना तो काय घड्याळ लावून बसतो का? तर ज्या वेळेला त्या पाषाणातली मूर्ती त्याच्याशी बोलायला लागते, हसायला लागते, ते दर्शन द्यायला लागते, तोपर्यंत काम चालू ठेवावं लागतं. आणि म्हणून मी नव्या लेखकांना मुद्दाम सांगेल की writing is not writing. New York film इन्स्टिट्यूटमध्ये पटकथा शिकवताना आम्हाला शिकवलं गेलेलं होतं की writing is not writing, rewriting is real writing. लेखन हे लेखन नव्हे, पुनर्लेखन हेच खरं लेखन आहे. आणि त्यामुळे त्याच्यामध्ये लाज लज्जा किंवा पुन्हा पुन्हा लिहितोय बोलतोय म्हणण्यात काही आपण कमीपणा बाळगू नये आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही लेखन केलं पाहिजे. शिवाजी महाराज यांच्यावर तर मी आता बोलणारच आहे. संभाजी महाराजांच्यावर माझी कादंबरी खूप गाजली. लोक मला विचारतात की शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्याकडून नेमकं काय शिकावं, त्यांच्या जीवनाचं सार काय आहे. मी लोकांना सांगतो की समाजासाठी, देशासाठी आणि मानवतेसाठी संपन्न जीवन कसं जगायचं हे जर शिकायचं असेल तर तुम्ही शिवाजी महाराजांचा अभ्यास करा. आणि वेळ पडली तर मृत्यूचा मुका घेण्यासाठी आणि बलिदानासाठी आपण कसं तयार राहायचं याचे धडे शिकायचे असेल तर तुम्ही संभाजी राजांकडून शिका. मी संभाजी राजांची कादंबरी लिहिली, मी सुभाषबाबूंच्यावर कादंबरी लिहिली. मी तुम्हाला सांगतो की सुभाषबाबूंचे दोन नातेवाईक, एक विष्णू डे आणि दुसरा शिशिरजी, अशा दोघांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. पण बंगालमध्ये सुद्धा सुभाषबाबूंच्यावर उत्तम कादंबरी नव्हती. त्यासाठी अभ्यास करणं गरजेचं होतं. मी मागचा पुढचा विचार न करता लोकांकडून मदत घेतली आणि त्या काळामध्ये म्हणजे 25-30 वर्षापूर्वी सुभाषबाबू जगामध्ये ज्या ज्या देशामध्ये गेले त्या त्या देशामध्ये मी गेलो आणि त्यांच्या मंत्र पावलांचा वेध घेण्याचा प्रयत्न केला. माझ्या डोळ्यासमोर उभं राहतं. ज्या वेळेला मी टोकियोमध्ये होतो, रेंकोजी नावाच्या मंदिरामध्ये सुभाषबाबूंची रक्षा ठेवलेली आहे. आदल्या दिवशी माझं एक उत्तम भाषण झालेलं होतं, ते बऱ्याच वर्तमानपत्रात तिथल्या छापून आलेलं होतं. मी सुभाषबाबूंच्या रक्षेच्या दर्शनाला जाणार, माझी मोटार त्या मंदिराच्या, बौद्ध मंदिराच्या दारात गेली आणि समोर पाहिलं तर 22 ते 24, 80 ते 90 मधले जपानी म्हातारे उभे होते, पिवळ्या कांतीचे. आणि त्यांच्यापैकी कोणी सुभाषबाबूंचं इंटरप्रिटर म्हणून काम केलेलं, कोणी त्यांच्याबरोबर कमांडर होता, कोणी आणखी वकिलातीमध्ये होता, कोणी मंत्रिमंडळात होता, असे 22-24 जण ते. आणि सुभाषबाबूंच्या साठी मी तिथं आल्याचं कळल्यावर वर्तमानपत्रात ते सगळे जवळ 80-90 इथले म्हातारे असे उभे राहिले थरथरत्या अंगाने आणि त्यांनी असा कानशिला जवळ हात घेऊन मला सॅल्यूट घातला. जसे नेताजी तिरंग्याला सॅल्यूट घालायचे तसा मला त्यांनी सॅल्यूट घातला. आणि त्यांनी मित्रांनो 3 गाणी मला म्हणून दाखवली. भले त्याचा हेर जपानी वळणाचा असेल, पण ती 3 गीतं कुठली होती? कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, ये जिंदगी है कौम की, तू कौम पे लुटाए जा. दुसरं गाणं वंदे मातरम आणि तिसरं गाणं जपानी आपल्या तोंडानं गातायत, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा.
भले त्यांचा हेल जो आहे तो जपानी वळणाचा असेल, पण माझ्या भूमीमध्ये सारे जहासे गाताना त्यांच्या डोळ्यात एवढे अश्रू जे उभे राहिलेले जपानी बांधवांच्या होते, तसे मला माझ्या भूमीमध्ये दिसले नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की महाराष्ट्र असेल, हिंदुस्थान असेल, हा भाग्यवंत देश आहे, हे भाग्यवंत राज्य आहे. इथल्या साहित्य संस्कृतीचा अभ्यास नवलेखकांनी मनापासून केला पाहिजे. त्यासाठी खूप कस्ता खायला पाहिजे. आज भाषेवर आक्रमण आलेलं आहे, मुलं वाचत नाहीत. पण मी तुम्हाला सांगतो, हे रील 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 सुद्धा 1-2 वर्षात गुल होतील. कारण आत्म्याचा आवाज, परमेश्वराचा आवाज हा साहित्याच्या शिवारातच तुम्हाला ऐकायला मिळेल, सरस्वतीच्या मंदिरातच तुम्हाला ऐकायला मिळेल. आता सुरुवातीला मी ते स्वागत पर माय मराठी गाणं ऐकलं, मी माझ्या अंगावर काटा उभा राहिला होता. गेली 10 वर्ष तरी मी अनेक ठिकाणी मोठमोठ्या सभांना जातो, पण एवढ्या सुंदर शब्दामध्ये, एवढ्या सुंदर स्वरामध्ये आणि माय मराठीच्या बद्दलची जी हृदयातली तगमग आहे त्या तरुण मुली गात होत्या. मी त्यांचं जाहीर अभिनंदन करतो. अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये सुद्धा एवढं तन्मयतेनं हे गीत कुणी गायल्याचं मी पाहिलेलं नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्या माय मराठीवर आपण प्रेम करायला हवं. आता शेवटी थोडंसं मी शिवाजी राजांच्या बद्दल बोलू इच्छितो, काही महत्वाचं. मित्र हो, छत्रपती शिवाजी महाराजांना आयुष्य किती मिळालं कुणाला माहिती आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांना पुनः फक्त 49 वर्षाचं आयुष्य मिळालं. आणि या 49 वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांनी एवढा भीम पराक्रम करून ठेवलेला आहे की मी तुम्हाला सांगतो, मी शेक्सपियर वाचला, मी दोस्तायेव्स्की वाचला, मी केनेडी वाचला, जगातले सगळे महान नेते वाचले, महान कलावंतांची चरित्र वाचली, सगळ्यांची वाचली. आणि ह्या सगळ्या महानतेच्या पाठीमागं जाताना माझी काही तहान भागली नाही. आणि मी मात्र शांत चित्त गोदा कृष्णा कोयनेच्या काठी नाचणारी मराठ्यांची घोडी ही लंडनच्या थेम्स नदीच्या काठावर नाचवायचं पुण्याईचं काम या महान शिवाजी राजांनी केलं आहे. आपण सिद्ध करू शकतो, सांगू शकतो. आता कुडाळचं महायुद्ध फारसं काही शिकवलं गेलेलं नाहीये, पण कुडाळला महायुद्ध झालं होतं 5 नोव्हेंबर 1664 ला.
आदिलशहाचा मोर्चावर उभे असायचे. पण खरा इतिहास काय आहे? 5 नोव्हेंबरला शिवाजी महाराजांनी कुडाळचं युद्ध जिंकलं आणि 25 नोव्हेंबरला सिंधुदुर्ग किल्ल्याचा पायाभरणी केली. 20 दिवसाचं फक्त अंतर, समुद्रातला किल्ला, सागरातला किल्ला. अरे आपण फार्म हाऊस बांधायचं तर घरात किती खालीवर सगळं घर होतं, किती चर्चा करतो. आणि हा महापुरुष 5 तारखेला एवढं महायुद्ध जिंकतो आणि 25 तारखेला सिंधुदुर्गचा ताप पायात घालतो. आणि सिंधुदुर्ग कसा की काही लाख टन त्याच्यामध्ये पोलाद, जस्त वगैरे, तांब हे सगळं तिथं समुद्रामध्ये गाडलं गेलेलं आहे. तर बारकाईनं जर आपण अभ्यास केला तर महाराज दिवसभर कुडाळच्या त्या युद्धभूमीवर असायचे. संध्याकाळी 7-7:30च्या दरम्यान आंघोळ करायची, देवपूजा करायची, घोड्यावर बसून रात्रीचेच 28 किलोमीटरवर मालवणला जायचे. रात्रभर त्या किल्ल्याचं प्लॅनिंग त्यांचे इतर अंमलदार अधिकारी बसलेले असायचे. ते सगळं आटपून घोड्यावरच झोप घेत महाराज उजेडाच्या आत कुडाळला यायचे आणि कुडाळला आल्यानंतर सकाळी आंघोळ करून उगवत्या सूर्याबरोबर पुन्हा युद्धभूमीवर उभे असायचे. शहाजी महाराज, शिवाजी महाराजांचे पिता. कुणाची महाराष्ट्रातल्या माणसाची भावबंदकीतून सुटका झालेली नाही. बाजीराजे घोरपडे नावाचा एक होता. घोरपडे म्हणजे सुद्धा भोसले. पण शिवाजी महाराजांनी शहाजी महाराजांच्यावर तो एवढा जळायचा की रोज देवाची तो प्रार्थना करायचा की मला एवढं आयुष्य दे की मी मरायच्या आधी या शहाजीच्या पुत्राचा, या शिवाजीचा नष्टावा केल्याचा, त्याला ठार मारल्याचं मला डोळे भरून पाहू दे आणि मगच मला मरण येऊ दे. आणि तशी त्यांनी तयारी केली होती बरं का. या मुधोळच्या बाजीराजे घोरपडेंनी 8,000ची पागा म्हणजे 8,000 घोडी आणि जवान तयार होते मुधोळच्या रानात. 8 लाख मोहरा घेऊन तो विजापूरवरून निघालेला होता आणि इथे खवास खान कुडाळला वाट पाहत होता की कधी येतोय बाजीराजे घोरपडे, कधी येतोय बाजीराजे घोरपडे. आणि एक दिवस खवास खानला कुणीतरी सांगितलं की अरे मिया, तुम्ही इथं काय करताय? म्हणजे काय झालं? 2 दिवसापूर्वी तिकडे मुधोळला जाऊन शिवाजीने त्या बाजीराजे घोरपडेचं 8,000ची फौज गारद केली आणि द्वंद्व करून बाजीराजे घोरपडेला जिवंत मारला आणि तिकडून तो येतोय. हे ऐकल्यावर या खवास खानाचं डोकं भिरमटलं, बाहेर पळत आला आणि समोरच्या मोर्चावर बघतोय तर तिथं आणखी एक शिवाजी महाराज उभे आहेत. तिथे तो खाली कोसळला आणि अल्लाचा धावा करत बोलला, अय अल्लाह, इस भूमि में, इस जमी में कितने शिवाजी है?
हमारे मोर्चे पे वो दिख रहा है, वो शिवाजी कौन? और सुना है चोरी छुपे समुंदर के किनारे हर रात को जाके नए दुर्ग की निर्माण करने वाला वो शिवाजी कौन? और वो बाजीराजे घोरपड़े का कत्ल करके जंगल से आने वाला वो शिवाजी कौन? महाराजांनी 2-2.5 दिवस त्यांना गुप्तहेरांकडून कळलं होतं आणि दुसऱ्या आपल्या हिरोजीला तिथं उभा करून महाराजांनी तिकडे जाऊन हे काम केलेलं होतं. ही तारीख 25 नोव्हेंबर आहे आणि ही तारीख 5 नोव्हेंबर आहे. 25 नोव्हेंबरला त्यांनी सिंधुदुर्गचा पाया घातला. डिसेंबर 1664 त्यांनी हुबळी लुटली. जानेवारी 1665 11 नोव्हेंबरला तुला केली आपल्या मातेची महाबळेश्वरला. लगेच पुढच्या महिन्यात फेब्रुवारीला महाराज मालवणहून निघाले. कुठं निघाले तर बसरूरला निघाले, म्हणजे मेंगलोर जवळ निघाले. 80 जहाजं घेऊन निघाले. आणि त्यावेळेला मिर्झा राजा जयसिंग हा महाराष्ट्रात यायला निघालेला होता, पण तो यायच्या आधी एक मोहीम फत्ते करूया म्हणून महाराज तिकडे गेले. कुठे? बसरूरला गेले. 6 मार्चला पुण्यात मिर्झा राजा जयसिंग आला. एप्रिलला पुरंदरची लढाई झाली. त्या दरम्यान हुबळी लुटलेली होती, अनेक शहरं महाराजांनी लुटलेली होती. 11 जूनला पुरंदरचा तह झाला. लगेच पुढच्या वर्षी 11 मे 1666 दिव्यत्वाची गोष्ट आहे. आता काल जो कॉन्ट्रोवर्सी निर्माण झालेली आहे, राहुल सोलापूरकर यांनी शिवाजी महाराज लाच देऊन वगैरे आले असं बोललेलं आहे ते. मला असं वाटतं की महाराष्ट्राला केंद्र सरकारनं अभिजात भाषा दिलेली आहे. या अभिजात भाषेचा वापर आता महाराष्ट्रातल्या लोकांनी आपल्या मुखानं करावा. आता नजराला म्हणता आला असतं, लाच म्हणण्याचं काही कारण नाही, पण आपल्याकडे असे पुरावे आहेत की शिवाजी महाराजांनी आग्र्याच्या मोहिमेमध्ये साम दाम दंड भेद असे सगळे प्रयोग केलेले होते आणि शिवाजी महाराज परत आलेले होते. एक लक्षात घ्या, ज्या वेळेला आग्र्याला शिवाजी महाराज निघाले त्यावेळेला राजगडावरून ते परत येणार नाही असं समजून जिजाऊ साहेबांनी निरोप दिलेला होता. आणि औरंगजेब एवढा खेळिया होता की त्या भोपाळसारखी गावं आहेत, प्रत्येक गावामध्ये 60 ते 70 त्यांचे गुप्तहेर असायचे. त्यापैकी दोघं तिघं 4-5 दिवसानं घडणारी बातमी, आग्र्याची बातमी 7व्या दिवशी महाराजांना राजगडावर कळायची. म्हणजे किती घोडी पळत असतील, केवढा कारभार होत असेल. त्या दृष्टिकोनातून आपण शिवाजी महाराजांचा अभ्यास कधीही जाऊ शकत नाही. आणि तुम्हाला कल्पना आहे, ज्या वेळेला शिवाजी महाराज आग्र्यावरून सटकले त्यावेळेला शिवाजी महाराजांच्या शोधासाठी औरंगजेबाने 3 महिने किती माणसं पाठवली होती?
औरंगजेबाने शिवाजी महाराजांच्या शोधासाठी 40,000 माणसं पाठवली, कारण तो औरंगजेब होता, हिंदुस्थानचा शहनशाह होता आणि औरंगजेबाची फौजच 10.5 लाख होती. त्यामुळे 40,000ला काही, आणि त्यामुळे त्याचा भरोसा होता की गुजरातच्या बाजूला जाऊ देत, खंबातच्या आखात कडून येऊ देत, समुद्राच्या बाजूला जाऊ देत, मध्य प्रदेशाच्या कुठल्याही बाजूला जाऊ देत, शिवाजी आपल्याला सापडणारच या दुष्ट स्वप्नामध्ये तो होता. पण महाराजांना त्याची कल्पना असल्यामुळं औरंगजेबाच्या आबूच्या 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 स्वप्नामध्ये नाही मानतात, सामाजिक क्रांतीचे अग्रदूत मानतात. अरे तुम्ही विसरता का इतिहास? 30 वर्षापूर्वी ज्या वेळेला एकही टीव्ही चॅनेल नव्हतं, फक्त सरकारी टीव्ही चॅनेल होतं, मर्यादित टीव्ही सिरियल यायच्या, त्यावेळेच्या कोल्हापूरच्या लोकांनी, ज्याच्यामध्ये माजी कुलगुरू कणबरकर असतील, झाला की लगेच त्याला टार्गेट करा आणि स्मशानापर्यंत घेऊन जा, हा महाराष्ट्राचा विचार नाही. आंबेडकर, शाहू महाराज, फुले यांनी संयमानं राहायला आपल्याला शिकवलं पाहिजे. मला असं वाटतं की शिवाजी महाराजांच्या बाबतीत असा संयम पाळला जाईल. बरंच मी या ठिकाणी बोललो. शेवटचंच मी एक मिनिट 1.5 मिनिट आपलं घेणार आहे. या भूमीचे माझ्यावर मोठे उपकार असले, पण केवळ विलासराव मराठवाड्यातले असल्यामुळं मला त्यांनी मुंबईसारख्या भारतातल्या नंबर 1 जिल्ह्याचं कलेक्टर बनवलं. पश्चिम महाराष्ट्रातला कोणी असला तर काय आहे, कशाला पाहिजे तुला, म्हणून त्यांनी मला कोल्हापूरला मी एका वर्षाच्या पानिपतच्या विक्रीतून बंगला बांधला. त्या बंगल्याचं नाव होतं पानिपत. मी काही ठिकाणी सांगितलेला, काही ठिकाणी हा घडलेला किस्सा. असा जटा पाठीमागं, मोठे मोठे अंड्याएवढे डोळे, हातामध्ये तीर कमटा आणि अलख निरंजन. आमच्या बिल्डिंगच्या पुढं आला आणि काहीतरी असं हुंगल्यासारखं केलं आणि आत ते आले बाबा आणि मला विचारलं, बेटा ही वास्तू कुणाची? मी म्हणालो बाबा माझीच. पुन्हा त्यांनी अलख निरंजन म्हटलं आणि आपला तळ हात जाड माझ्या डोक्यावर ठेवला आणि म्हणाले, बेटा आप कितने भाग्यशाली हो, आपको पता है? मी म्हटलं बाबा काय झालं? क्या हुआ? अरे एक दिन आप मुझे ढूंढते रहोगे, क्योंकि ये भवन इतना भाग्यशाली है कि एक दिन इस भवन में बस लाखों और करोड़ की गिन्नत होगी, गिनती होगी, उससे नीचे नहीं. मित्र हो, त्यागी पुरुष, वैरागी पुरुष, तत्ववेत्ते यांची जुबान काही वेळेला खरी ठरते आणि त्या बाबांची जुबान खरी ठरलेली आहे. आज सुद्धा माझ्या त्या वास्तूमध्ये फक्त लाखो आणि कोट्यावधीच मोजले जातात, कारण ती वास्तू मी कोल्हापूरच्या एका बँकेला भाड्याने दिली.
मला या निमित्तानं हेच सांगायचं आहे मित्रांनो की माझ्या घरात नांदणारी लक्ष्मी भले गावाची का असेना, पण माता सरस्वतीनं गावाबाहेरच्या माळावरच्या तिच्या पडक्या मंदिरात मला